कालच्या व्हिडिओमध्ये खूप सारे कमेंट्स आले होते मला का कोमल आपल्या इथे वोटिंग आहे आज, तर इथे वोटिंगचं कसं असतं, तर आपल्या इथे ना वोटिंग तर असते. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे 5:30 झालेले आहे आणि मनोजला आज जायचं आहे बिझनेस मीटिंगला. कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं का पॅकिंग वगैरे करत होते ते, तर त्यांना टिफिनमध्ये असं हलकं फुलकंच द्यायचं आहे. नॉर्मली मी सँडविच देत होती, पण यावेळेस विचार केला का इडली फ्राय देऊया, कारण की त्यांना इडली फ्राय आवडते. आणि त्यासोबतच मी असं पोहे किंवा उपमा किंवा साबुदाणा खिचडी देत नाही. तर त्यांचं म्हणणं आहे, म्हणजे नॉर्मली काय इथलं वेदर माहिती एकदम गार असतं, तर मग ते एकदम गार होऊन जातं आणि खायची इच्छा होत नाही. आणि सँडविच कसं ब्रेड असतो, तर मग ते एवढं गार झाल्याच्या नंतर एवढं काय फरक पडत नाही. नॉर्मल ते सँडविच असतं, टेस्टी पण लागतं. आणि मी कट सँडविच देत होती, तर ते आवडीने खात होते. पण मग असं साबुदाणा खिचडी पोहे म्हटलं का तर गार झाल्याच्या नंतर अजिबात खायची इच्छा होत नाही. तर यावेळेस मी विचार केला की इडली फ्राय देते आणि इडलीचं पीठ तर कालच तयार केलं होतं मी, तर पटकन आता इडली बनवते मी आणि पटकन त्यांना इडली फ्राय करून देईल टिफिनमध्ये आणि ब्रेकफास्टमध्ये दुसरं पण बनवेल पटकन. परिबेलाचं पण मला आवरायचं आहे, त्यांना पण त्यांची पण स्कूलची तयारी करायची आहे. म्हणूनच मी आज एकदम लवकर उठले, म्हणजे टिफिन पण होऊन जाणार तिघांचा आणि मग तयारी पण व्यवस्थित होईल. आणि 2 दिवस तर मनोज नसणार आहे, आता उद्या संध्याकाळीच ते येतील आणि तोपर्यंत सगळं आता बघावं लागणार. ठीक आहे, चला आता मी पटकन इडलीचं जे भांडं आहे ते खाली आहे बेसमेंटमध्ये, ते घेऊन येते, पटकन इडली बनवते आणि बाकीचं जे दिवसभराचं आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. परिबेलाला ब्रेकफास्टमध्ये एग्स देणार आहे मी आणि ते पाणी गरम होत आहे. आता हे इडलीचं भांडं लावते मी, ॲड करते. इडल्या झालेल्या आहे आणि तुम्ही बघू शकता असे मस्त टम्म फुगलेले आहेत. आता हे गार झालेले आहे, आता मी इडली फ्राय बनवून घेते. तर इथे बघू शकता तुम्ही इडली फ्राय झालेली आहे आणि मस्त मी सांबार मसाला सुद्धा थोडासा ॲड केलेला आहे.
बटाटा नाही आहे. परीचा ब्रेकफास्ट झाला आता. बेलाला पण बॉईल एग्स देते मी. जस्ट त्याचं वरचं कवर काढून घेतलं मी. आणि मनोजचा पण आता टिफिन रेडी झालेला आहे, त्यांना देते आता टिफिनमध्ये. आता ते रेडी होत आहे, ते येतीलच 2 मिनिटात आणि लवकर निघायचं आहे त्यांना, कारण की फ्रँकफर्टला जायला 3-3.5 तास लागतातच. काय माहिती मध्ये थांबावं लागणार त्यांना. हो, 6:30 झालेले आहेत. मनोजची तयारी झालेली आहे, छान दिसते.
पहिला सोडून देतो.
चालेल.
तिला सोडून मग जातो ऑफिसला.
हो चालेल.
मग डायरेक्ट आता उद्या भेटेल.
हो, अंधारच आहे अजून. त्यांचं टिफिन बॅग देते त्यांची. हे घ्या. सकाळचे 6:30. घ्या काळजी मग. व्यवस्थित जा.
तू पण काळजी घे.
हो. मनोजच गेले आणि परीला पण घेऊन गेले. कधी कधी सोडतो आम्ही, म्हणजे स्कूल बस आहे पण स्कूल बसला कधी कधी लेट होतं, तर आम्ही त्यांना फोन करून सांगतो मग आज आम्ही सोडून देतो असं. तर आज मनोज त्याच रूटने जाणार होते म्हणून परीला सोडून देणार आहे. तर लवकर आज उठले होते मी, लवकर आवरलं माझं आणि सोबत दिलं ना काहीतरी खायला तर बरं असतं, कारण की 3.5 तास आणि मग परत मग ते क्रोसो आणि परत ते कॉफी नको परत ते, म्हणजे जाताना ते कॉफी वगैरे घेतील पण थोडंफार घरातलं असलं ना तर बरं राहतं प्रवासामध्ये. आणि बेलाला जायला तर थोड्या वेळात मी सोडायला अजून आहे 15-20 मिनटं, तर अगोदर हे सर्व म्हटलं आवरून घेऊ. आणि बेलाची जिम पण आहे आज, त्यामुळे तिचे जिमचे कपडे पण बॅगमध्ये मी ठेवले जस्ट. तर असं असतं प्रत्येक दिवशी <laughs> वेगवेगळं असतं, कधी जिम कधी स्विमिंग असं. तर चला आता मी हे बेलाला सोडून येते, घरातलं सर्व आवरून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. मस्त असं ऊन पडलेलं आहे हलकंसं आणि तुम्ही आकाश बघू शकता किती सुंदर दिसतंय एकदम. सकाळचं आवरून झाल्याच्या नंतर मग मी बाकीचं जे घरातलं होतं ते आवरत होते. आणि तुम्हाला माहिती आहे आता मनोज गेलेले आहे बिझनेस मीटिंगला, तर ऑफिसचा रूम आहे तो पण आवरायचा आहे, म्हणजे थोडंफार ते आवरायचं आहे. बाकीचे जे कपडे होते ते फोल्ड करून ठेवले. आणि एक कमेंट आली होती कपडे फोल्ड करण्याच्या बाबतीत का कोमल कामं वाटून घेत जा, म्हणजे तुला कामाचा एवढा लोड येणार नाही. तुमचं अगदी बरोबर आहे, पण काय परीबेला लहान आहे तर त्यांना काही एवढं समजणार नाही. स्पेशली परीला मी कधी कधी म्हणते तुझं कपाट आवरून घे किंवा ती करते हेल्प, पण ती पण आहे ना स्कूलमधून आल्याच्या नंतर एवढी दमून जाते ना, तर तिला पण काही काम सांगावं असं वाटत नाही मला. आणि मनोज तर कंटिन्यू आता बिझी आहे. जेव्हा मनोजला पॉसिबल होतं मला नक्कीच ते घरात हेल्प करतात, पण अदरवाईज मनोजला आता बिलकुल टाईम नाही आहे. कंटिन्यू काम कमी आणि मीटिंग्स एवढ्या जास्त असतात ना, तर त्या मीटिंग अटेंड करून करूनच ते इतके दमून जातात, कारण कंटिन्यू आपल्याला बोलायचं असतं. तर त्यामुळे मग सध्या ते पण खूप कामात आहे. पण जसं पॉसिबल होतं तसं आहे ना मी पूर्ण असं व्यवस्थित घर आवरण्याचा प्रयत्न करते आणि व्यवस्थित होतं सुद्धा. पण कालचा तुम्ही व्हिडिओ बघितला का अजिबात काम करण्याची इच्छा नाही राहिली, कारण की कधी कधी होसं रोज तेच काम करून करून आहे ना अक्षरशः कधी कधी इतकं जीवावर येतं ना, असं वाटतं काहीच करावं असं वाटत नाही, असं वाटतं तसंच पडू द्या जसं आहे तसं. पण नंतर मग आपल्याला असं वाटतं नाही नाही पसारा चांगला दिसत नाही आहे, पटकन आवरून घेऊ, असं प्रत्येकाच्या बाबतीत होतं. आणि काल तसंच झालं, तर ते मी तुमच्यासोबत शेअर केलं. आता थोड्या वेळात बेला येईल तर मी पटकन चटणी बनवून घेते, जी डोस्याची चटणी असते ती बनवून घेते आणि घी डोसा मी बेलाला बनवून देणार आहे गरम गरम ते आल्यानंतर. आणि तुम्ही बघितलं हलकंसं छान असं ऊन पडलेलं होतं आणि परत आता ढगाळलेलं वातावरण आहे. ॲक्च्युली वातावरण असं चेंज होतं ना, त्यामुळे काय होतं खूप असा कंटाळा येतो, आळस येतो. म्हणून मग काल मला असाच कंटाळा आळस आला होता, असं वातावरण आहे म्हणून. पण असं B12 किंवा कॅल्शियम याचं काहीच कमतरता नाही आहे, सगळं परफेक्ट आहे. पण वातावरणामुळे ना कधी कधी असा कंटाळा येतो, बस एवढंच. चला मी आता काय करते, पटकन 5 मिनिटात चटणी बनवून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. भरपूर जणांना असं वाटतं का किचनमध्ये नुसता अंधार असतो, असं सूर्यप्रकाश असा येत नाही, तर असं काही नाही आहे. जेव्हा उन्हाळा असतो तर पूर्ण सूर्यप्रकाश घरात येतो आणि त्यामुळे लाईटची सुद्धा गरज पडत नाही. आता सुद्धा बघा तुम्ही हलकंसं ऊन आलेलं आहे आणि त्याचा पूर्ण सूर्यप्रकाश किचनमध्ये येत आहे आणि मी लाईट वगैरे काहीच लावलेली नाही आहे, तरी किती उजेड आहे बघा. बेला मॅडम आलेली आहे आणि म्हणते मला टीचरने टॉय दिलेला आहे आणि कॅप स्कूलमध्येच ठेवून आली.
कुठे?
तिला म्हटलं घालायचं ना, थंडी आहे. अरे वा, टीचरने दिलं? काय दिलं?
पिंगी.
हां दाखव. हा हे बघा, हे टीचरने दिलेलं आहे बेलाला. छान आहे बेला. तू thank you म्हटली का टीचरला? काय बनवते मी आज?
डोसा.
घी डोसा. केस कर मागे. घी डोसा ना? हां, त्याच्यासोबत काय आहे?
सांबर.
नाही, चटणी, ओनली चटणी.
चटणी.
चटणी हां.
सांबर का नाही?
<laughs> तर असे लहान मुलांना असं कोणी गिफ्ट दिलं तर एकदम खुश होऊन जातात. तर बेला पण एकदम खुश झाली आणि ती वाट बघते मनोज उद्या कधी येणार आणि काय घेऊन येतात का नाही. ती मला म्हणते पप्पा आल्याच्या नंतर ना, पप्पा उद्या येणार ना तर मग आम्हाला टॉईज घेऊन येणार आहे, एवढी शायनिंग मारून बोलत होती. तर आता मी चटणी ग्राइंड करून ठेवलेली आहे आणि आता फक्त त्याला तडका देते आणि गरमागरम घी डोसे बनवते.
बाबा.
बेला मॅडम जेवण करायला बसलेले आहे. गरम गरम डोसे वाढते तिला. आवडलं बेला? कसं आहे? छान. ठीक. बेलाला जस्ट सोडून आली स्कूलला. हलकंसं ऊन आहे, थंडी जबरदस्त आहे. पूर्ण पॅक केलं मी तिला, ग्लोव्स घातलेले आहे, परत कॅप घातलेली आहे, थर्मल आहे, परत स्वेट शर्ट, वरतून परत जॅकेट. चला आता मी पण थोडासा आराम करते आता आणि 3:30ला परत जायचं आहे तिला घ्यायला. 3:15 झालेले आहे आता आणि 3:30ला मला निघायचं आहे, बेलाला स्कूलला आणायला जायचं आहे. तर म्हटलं चहा घेऊन जाते आणि बाहेर थंडी आहे आणि चहा घेऊन गेल्याच्या नंतर ॲक्च्युली बरं वाटतं. आणि चहा नाही घेतला ना तर जेव्हा परीला बेलाला घेऊन घरी येते ना मी, तर असं वाटतं कधी चहा पिते मी, कारण की असं वातावरण असलं ना तर अगोदर मला चहा लागतो. पण आता मी कमी साखर टाकते खूप आणि दूध पण खूप कमी टाकते आणि मग चहा घेते मी. असो, कालच्या व्हिडिओमध्ये खूप सारे कमेंट्स आले होते मला का कोमल आपल्या इथे वोटिंग आहे आज, तर इथे वोटिंगचं कसं असतं, तर आपल्या इथे ना वोटिंग तर असते, त्यासोबत सुट्टीसुद्धा असते, ऑफिशियल सुट्टी दिलेली असते, जेणेकरून सर्वांनी वोट करायला जायला पाहिजे. तर इथे आम्हाला वोटिंग करता येत नाही कारण की आम्ही इंडियन सिटीजन्स आहोत. आता भारतामध्ये आम्ही जर असलो असतो तर आम्ही नक्कीच वोट दिलं असतं, पण आता वोटिंगसाठी एवढ्या लांबून तिथे यायला पॉसिबल होणार नाही. पण मला असं वाटतं जास्तीत जास्त जर वोट दिलं ना तर चांगली गोष्ट आहे आपल्या भारतासाठी. म्हणूनच ऑफिशियली सुट्टी दिलेली असते जेणेकरून सर्वांना पॉसिबल व्हावं म्हणून. आणि इथे आम्हाला वोटिंग देता येत नाही त्याचं कारण पण तुम्हाला सांगितलं. पण 6-7 महिन्यापूर्वी इथले जे PM आहे लक्झमबर्गचे ते चेंज झालेले आहेत. या अगोदर तुम्ही PM सोबत माझा फोटो बघितला होता, तुम्हाला मी साईडला दाखवते. तर 2 वेळेस मी त्यांच्यासोबत सेल्फी घेतली होती. सर्वात अगोदर जेव्हा आमचा डान्स होता इंडिया डेला आणि तेव्हा आमचा ना असं गोंधळाचा आमचा जो डान्स होता, तर मी त्यांना विचारलं होतं ॲक्च्युली सेल्फी घेऊ का, तर माझ्या मोबाईलमध्ये तर मी सेल्फी घेतली होती, 2 वर्षापूर्वीची गोष्ट सांगते. पण प्राईम मिनिस्टरने त्यांचे जे बॉडीगार्ड होते त्यांना सांगितलं का माझा मोबाईल दे आणि माझ्या मोबाईलमध्ये सुद्धा फोटो घे, तर त्यांच्या मोबाईलमध्ये सुद्धा त्यांनी माझा फोटो घेतला होता. तर ती एक आठवण आहे. आणि मागच्या वर्षी परत इंडिया डेला ते स्टेजवरनं उतरत होते आणि तेव्हा मी परत त्यांच्यासोबत सेल्फी घेतली होती. असे प्राईम मिनिस्टर सोबत, जे एक्स प्राईम मिनिस्टर आहे आता लक्झमबर्गचे, तर त्यांच्यासोबत माझे 2 फोटोज आहे, 2 सेल्फी घेतल्या होत्या मी. तर ते जे क्षण आहे किंवा ती जी आठवण आहे ती कधीच मी विसरू नाही शकत आयुष्यामध्ये, कारण की प्राईम मिनिस्टर सोबत फोटो असणं खूप मोठी गोष्ट आहे. तर इथले प्राईम मिनिस्टर आता चेंज झालेले आहेत, दुसरे आहेत, पण जे अगोदरचे प्राईम मिनिस्टर होते ना ते खरंच खूप भारी होते, एकदम डाऊन टू अर्थ होते आणि इझिली ते कोणासोबत पण बोलायचे आणि काहीच ॲटिट्यूड नाही. तर चांगलं वाटतं जेव्हा पण मी आठवते ना तर मला खूप भारी वाटतं. पण वोटिंग द्यायला तर आता आम्हाला जमणार नाही. पण मी बघितलं स्टेटसला भरपूर जणांचे फोटोज होते का वोट करा, आम्ही वोटिंग करून आलो, तर चांगली गोष्ट आहे.
तर चला आता मी चहा घेते आणि नंतर मग बेलाला घ्यायला जाते. बेला येईल, बेलाला घेऊन येईपर्यंत मग परीसुद्धा येऊन जाईल. आणि मनोज जेव्हा बिझनेस मीटिंगला जातात ना, तर परी बेलाला तेव्हा आहे ना खूप आठवण येते मनोजची, कारण की मनोजचं कसं वर्क फ्रॉम होम असतं, आठवड्यातनं एकदा ऑफिसला जातात ते. ऑफिसला जातात पण ते कसं संध्याकाळपर्यंत येतात, पण असं बिझनेस मीटिंगचं असलं ना तर त्यांना दिवसभर 2 दिवस पप्पा दिसत नाही, तर त्यामुळे त्यांना इतका कंटाळा येतो. आणि तुम्हाला माहिती मुली आहे ना वडिलांच्या जास्त जवळ असतात, त्यामुळे मनोजला खूप जास्त मिस करतात ते. आणि त्यांना हे पण वाटतं पप्पा गेल्याच्या नंतर आमच्यासाठी काही गिफ्ट आणणार आहे का नाही, ती एक आतुरता असतेच आई वडिलांकडनं, का कुठे बाहेर गेले तर काहीतरी आणलं पाहिजे. तर त्यांना दोघींना असं वाटतं उद्या येतील पप्पा तर काहीतरी छानसं आम्हाला काहीतरी घेऊन येतील. बेलाला स्कूलमधून घेऊन आली आणि इतकी दमलेली होती ती, 2 टाइम स्कूल असते तेव्हा. ते बघा आल्या आल्या खाल्लं तिने आणि लगेचच झोपली ती. आणि परी आली, परीला गरमागरम डोसे बनवून दिले आणि तिची स्टडी पण झालेली आहे. आज लक्झमबर्गिशची स्टडी करायची होती आणि ती स्टडी करून झाल्याच्यानंतर परी म्हणते मम्मा माझ्यासोबत तू पेंटिंग करायला बस. आता परीसोबत मी पेंटिंग करायला बसलेले आहे. बघा तिने मला हे पेज दिलं आणि तिने स्वतःने कोणतं घेतलं, चिलचं घेतलं. ओके, तर आता म्हणतात चला तिच्यासोबत थोडासा टाईम स्पेंड करते. आणि तिच्यासोबत असं पेंटिंग करायला कोणी असलं ना तर तिला खूप छान वाटतं. नॉर्मली मी स्वयंपाक करत असते तेव्हा मनोज तिच्यासोबत बसतात ऑफिसचं काम झाल्याच्या नंतर, पण आता मनोज घरी नाही आहे म्हणून मग मी म्हटलं चला मी आता तिच्यासोबत बसते आणि पेंटिंग करते. बेलामध्ये उठल्याच्या नंतर तिला मिल्क देईल, नाहीतर मग अजून काही दुसरं खायचं असेल तर मग ते देईन मी तिला. चला तुम्ही बघू शकता हुबेहूब परीने ही पेंटिंग काढलेली आहे बुकवर आहे बघा सेम, आणि खूप सुंदर. आता आम्ही दोघी बसलो होतो पेंटिंग करत, तर झाली. त्याच्यानंतर मग ती म्हणते, तिची स्टडी पण झाली होती, त्याच्यानंतर ती म्हणते मी वेगळी पेंटिंग करते. बघा हुबेहूब पेंटिंग केलेली आहे तिने. बघा
तिथं पिंक लिहिले पण मला पिंक नव्हतं म्हणून मी पर्पलच केलं.
आणि आता ही बघा खूप छान, खूप खूप सुंदर परी, खूप सुंदर केलं. जेवण झालं माझं आणि उत्तप्पेच केले होते आणि इडलीचं पीठ मी त्याच्यासाठीच बनवलं होतं का आमच्यासाठी होऊन जाणार. मग परत मग भाजी चपाती परत करण्यापेक्षा, दोन्ही वेळचं वेगवेगळं करण्यापेक्षा म्हटलं सकाळी डोसे, इडली किंवा आपण उत्तप्पे बनवूया. आणि तिन्ही प्रकार बनवून झालेले आहे. इडली पण बनवून झाली, डोसे पण बनवून झाले, उत्तप्पे पण बनवून झाले. जेवण झालं, लगेच आवरून घेतलं आणि आता कपडे वगैरे चेंज करते मी आणि जे नाईट स्किन केअर रुटीन आहे ते करेल. आणि आता पटकन मी व्हिडिओ एडिट करायला बसते. 7:15 झालेले आहे. आम्हाला 2-2.5 तास तर आरामशीर लागतात व्हिडिओ एडिट करायला. वेळ लागतो, लगेचच होत नाही. बरोबर म्युझिक चेक करावं लागतं, त्याच्यानंतर मग सगळं कॉपीराईट हे सगळ्या गोष्टी, खूप साऱ्या गोष्टी असतात. व्हिडिओ जेव्हा एडिट करतो आपण, व्हॉइस ओव्हर द्यायचा असेल तर मग त्याच्यासाठी थोडंसं वेगळं, आणि कालच्या व्हिडिओमध्ये व्हॉइस ओव्हर द्यायचा होता त्यामुळे मग थोडासा वेळ लागला व्हिडिओ एडिट करायला.
तर आता मला 9, 9:15 तरी होतील व्हिडिओ एडिट करेपर्यंत आणि मग स्केड्यूल करून ठेवते सकाळी 5:30 वाजता, म्हणजे इथले सकाळी 5:30 वाजतात, मग आपल्या इंडियामध्ये ते सकाळचे 10 वाजतात. तर मग बरोबर 10 वाजता तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ येतो. आणि आजचा जो व्हिडिओ आहे एकदम सिम्पल होता, नॉर्मल होता आणि मी रिलॅक्समध्ये व्हिडिओ शूट केला. आणि मनोज गेल्याच्या नंतर मग एकदा काम झाल्याच्या नंतर मग जास्त काही कामं राहत नाही. मनोज असल्यावर तरी मग थोडंसं मग चहा वगैरे किंवा मग एक्स्ट्राचं काही वेगळं अजून बनवायचं असेल तर मग ते वेगळं बनवतो. पण त्याच्या व्यतिरिक्त मनोज असं ऑफिसला गेले ना किंवा बिझनेस मिटिंगला गेले ना, तर मग कसं एकदा सकाळी आवरून झाल्याच्या नंतर परिबेलासोबतच मग मी राहते. तर असा होता हा आजचा व्हिडिओ आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.